पद्मशाली समाजाचे माजी अध्यक्ष भाग्यविधाता स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त पूर्व विभाग दत्त मंदिर येथे विष्णू महेश प्रतिष्ठानतर्फे गोशाळेत गाईचारा वाटप करण्यात आला. यावेळी श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष संदीप महाले, रवी गड्डम, नागेश दासरी, सूर्यकांत जिंदम, प्रवीण बत्तुल, राम गड्डम, श्रीनिवास यन्नम, अश्विन कोडम, मुकुल सिंगराल, मधुरा पेल्ली, जगदीश कोडम, भावेश सिंगारम, अभि कारमपुरी, महेश नडीमेटला, प्रणव दोंतुल, श्रीकार येमूल, विश्वनाथ भावी आदी उपस्थित होते.
सोलापूरच्या राजकारणातील कोहिनूर हिरा, विडी घरकुलचे भाग्यविधाते महेश अण्णा कोठे यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त विष्णू महेश प्रतिष्ठान व समस्त गोंगडेवस्ती मित्र परिवाराच्या वतीने अ, महेश अण्णांच्या जयंती सप्ताहाचे आयोजन केले होते. या जयंती सप्ताहाचा आजचा पहिला दिवस असून अ, गोमातेस चारा वाटप इथं करण्यात आलेला आहे. पूर्व विभाग दत्त मंदिर येथे गोमातेस चारा गोशाळेत चारा वाटप करण्यात आलेला आहे.